सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हालसिद्धनाथ साखर कारखान्यात कोट्यावधीचा घोटाळा, शेतकऱ्यांची फसवणूक उघड. निपाणी येथील हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याने दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या गळीत हंगामात खोटी रिकव्हरी दाखवून ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप समोर आला आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मालाची किमान आधारभूत किंमत कमी दाखवून मिळालेली रक्कम कारखान्याच्या संचालक व अधिकारी वर्गाने आपल्या खात्यात वळवून घेतल्याची माहिती शेतकरी सभासद दत्तात्रय लाटकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांनीही या घोटाळ्याचे तपशील उघड केलं. त्यांच्या मते जीएसटी विभागाने एकवीस व बावीस एप्रिल रोजी टाकलेल्या धाडीत चोरून विक्रीसाठी ठेवलेली पन्नास हजार पोती साखर जप्त करण्यात आली. ही कारवाई रात्री एक वाजता पार पडली असून कारखान्याकडून सत्त्याण्णव लाख नव्याण्णव हजार चारशे दहा रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तेवीस एप्रिल रोजी कारखान्याला नोटीस देण्यात आली. या जवळपास अठ्ठ्याण्णव लाखाच्या रकमेची एक रकमी भरपाई कोणी केली याबाबत सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे.
कारखान्यामध्ये साखरेची चोरी झाली अशी बातमी पसरत होती. मग त्याचे काही लोकांच्याकडनं आपल्याला जी माहिती मिळाली त्या आधारे आम्ही त्याचा मागोसा घेण्यासाठी पाठलाग केलो आणि एप्रिलच्या महिन्यामध्ये आम्ही काही अधिकाऱ्यांना भेटून त्या गोष्टीचा आम्ही त्यांना कल्पना दिली की असं असं तिथं चालू आहे आणि त्याची जरासं शहानिशा झालं पाहिजे. त्याप्रमाणे तिने एक प्लॅन तयार करून कारखान्यामध्ये जे कष्टानं तयार केलेला कारखाना आहे, ह्या पंचक्रोशीतल्या सगळ्यांनी आधार असा असणाऱ्या कारखान्यामध्ये ह्या गोष्टीचा अशा घटना घडल्या की ते लज्जास्पद आहे की तिथं ज्या दिवशी ज्या जी एस टीच्या अधिकाऱ्यांनी जी धाड टाकली त्या धाडीमध्ये जवळजवळ पन्नास एक हजारची पोती तिथं एक्स्ट्रा सापडली. आणि तसं आम्हाला त्यांनी कल्पना पण दिली की या पन्नास हजार पोतीचा साठा आहे आणि आम्ही ते काउंट करतोय. तर त्याच्यासाठी त्यांनी मज्जाव केला, त्यांना त्यांना त्यांनी उघडू दिले नाहीत. म्हणजे त्यांनी शेवटी त्यांच्या अधिकाऱ्यांचं जे पॉवर आहे ते वापरून ते त्यांनी उघडलं आणि नंतर त्याची पूर्ण शहानिशा करून त्यांनी त्याची पूर्तता जे काय आहे ते केले. मग शेवटी त्यांना ते मोजावं लागलं, काउंट करावं लागलं आणि मला असं सांगितलं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे तेवढी पोती तिथं आहे. आणि रात्री मला बारा एकच्या दरम्यान मला रिपोर्ट आला की आम्ही काउंट केलेला आहे आणि सगळं हे केलं आणि खरोखरच ते गावलेलं आहे, पण पन्नास हजार पोती तिथं आहेत. आणि रात्री आम्ही त्यांना नोटीस जाहीर केलेलं आहे आणि नोटीसप्रमाणे एक कोटी रुपयाचं त्यांनी जागेवर दंड भरलेला आहे म्हणून सांगितले. तर इथं विषय असा आला की जी एस टीचे पैसे त्यांनी भरून घेतले, कारण का जी एस टी ही सरकारला जाणारा जवळजवळ पन्नास हजार कोटीचं नऊ कोटीच्या आसपास काहीतरी एक अंदाज त्याचं हे होतो.
लाटकर यांनी सांगितलं की कारखाना चालवणारे सध्याचे संचालक मंडळ व अधिकारी यांनी संगनमताने सुमारे सोळा कोटी रुपयांचा घोटाळा केला आहे. त्यामुळे सर्व संचालक व जबाबदार अधिकाऱ्यांवर चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले असून याची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई व्हावी व शेतकऱ्यांचा हक्काचा पैसा परत मिळावा अशी मागणी न्यायालयाकडे करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, बाबासाहेब कोकाटे, दत्तात्रय कुलकर्णी, संजय वाघ, बाबासाहेब किल्लेदार, मलाबादे अकोलकर, श्रीरंग देसाई, चंद्रकांत पाटील व मालुताई मिरजे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.
जे आहे ते व्हिडिओ शूटिंग आता का दाखवलं नाही, तर कोर्टात केस करायची असल्यामुळे तिथं दाखवावं लागणार. बरं, ही माहिती जी यांना मिळाली ती तिथल्या लोकांनी दिल्याशिवाय मिळत नाही. आतल्या लोकांनी दिलेली माहिती च्या आधारित आता प्रश्न असा आहे, सरकारी खातं जरी पन्नास हजार पोती सापडलेली असली यांच्या म्हणण्याप्रमाणे तरी पाच कोटी पाच पन म्हणजे पाच हजारच का दाखवले, त्याच्यात काय डिलिंग झालंय आम्हाला माहिती आहे, त्याच्यात काय वाटाघाटी होऊन मिटलंय ते ते पण माहिती आहे.
फक्त आमचा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचं जे त्यांना किमान आधारभूत किमतीप्रमाणे मिळायला पाहिजे ते मिळालं नाही. जी एस टीवाल्यांनी काय केलं, किती दंड भरला, त्यांनी चोरी कबूल केली की नाही, याच्यापेक्षा शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांचं नुकसान कारखान्याच्या संचालक मंडळ आणि काही अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून त्यांच्यावर यांनी क्रिमिनल केस केलेली आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे म्हणून मी याच्यामध्ये.